नमस्कार, माझं नाव Radhika Redkar. गप्पाटप्पामध्ये तुमचं स्वागत आहे. माझं वय पंच्याहत्तर, त्यामुळे माझ्या वयाच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांच्यासाठी त्यांच्याबरोबर गप्पा मारायला मी आले. तरुण मुली म्हणजे साठीच्या, त्याही माझ्या मैत्रिणीच आहेत. तर त्यांचं त्यांनाही गंमत वाटेल की ह्या आपल्यापेक्षा मोठ्या, ज्यांना आपण काकू म्हणतो, त्यांच्यासुद्धा गमतीच्या काही कल्पना त्यांना कळेल. आणखीन पुढे त्या म म्हाताऱ्या झाल्या, आपल्या वयाच्या झाल्यावर त्यांनाही ते <clears throat> गंमत वाटेल की आपणही असं करावं म्हणून. तर सांगायची गंमत अशी, हा विषय निघाला कसा की मध्ये आपलं नवरात्र होतं, त्यावेळेला आपण वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसून तो रंगोत्सव साजरा केला. मी आणि माझी नणंद दोघींनाही ठरव दोघींनीही ठरवलं होतं की आपण ही साड्या नेसायच्या, आणखीन फोटो टाकायचे आपल्या मित मैत्रिणींच्यासाठी. त्याप्रमाणे आम्ही रोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसत होतो. तर झाली काय गंमत माहिती आहे तुम्हाला, की पहिला दिवस होता पिवळ्या रंगाचा. आम्ही दोघी पिवळ्या रंगाच्या साड्या नेसून हॉलमध्ये बसून गप्पा मारत होतो. तर आमचे भाऊजी म्हणजे नणंदेचे मिस्टर, ते नव्वद वर्षाचे आहेत बरं, तर ते खाली आले आणि बघतो तर काय, त्यांच्या अंगावर पण पिवळ्या रंगाचा शॉर्ट कुर्ता. म्हटलं, अरे भाऊजी तुम्ही पण आमच्यात का? ते हसले आणि म्हणाले, हो झालं खरं बुवा आज तुमच्यासारखं. तर म्हटलं बरं झालं, मग चला आपण फोटो काढूया. म्हणून मग आम्ही तिघांचा फोटो काढला बरं का. आणि भाऊजींना आमच्या ती कल्पना इतकी आवडली की ते रोज आम्ही ज्या रंगाच्या साड्या नेसू त्या रंगाचा आपला शर्ट, त्याच्यानंतर झब्बा, नाहीतर टी शर्ट काहीही शोधून काढायचे आणि त्या दिवशी घालून यायचे. आणि आम्हाला मजा वाटायची, म्हणजे आम्ही ते लहान मुलंच झालो होतो. तर आम्ही वा वा म्हणून एक त्यांची कौतुक करायचो, त्यांच्याबरोबर फोटो काढायचो. तर मला काय वाटतं की अशा साध्या साध्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळाय शोधायला आला पाहिजे. म्हणजे आता बघा, आपण साड्या नेसणार, मग कुठल्या रंगाची साडी आहे, त्या रंगाची साडी माझ्याकडे आहे की नाही, त्याच्यानंतर त्याच्यावरचं मॅचिंग ब्लाऊज होतं आहे की नाही, कारण पूर्वी शिवलेलं असतं तेव्हा ते उसवावंच लागतं बहुतेक वेळा, तसं ते बघतो आपण. गळ्यात काय घालायचं ते शोधतो, कानात काय घालायचं त्याचा विचार करतो. या विचारामध्ये आपलं रोजचं कंबर दुखती आहे, पाठ दुखती आहे, डोकंच दुखतं आहे, थकायला झालं आहे, हे सगळे निगेटिव्ह विचार निघून जातात. आता हे ह्या जे रंगोत्सवाचं कारण हेच आहे ना की आनंद मिळावा. आपल्या रोजच्या रुटीनमधून आपल्याला जरा काहीतरी वेगळं करता यावं यासाठी हा रंगोत्सव काढलेला आहे. त्याचा आपल्या देवी बसण्याचं धार्मिक याच्याशी काहीच संबंध नाही आहे.
जसं आपण भोंडला खेळतो तसाच प्रकार आहे तो. तर त्यामुळे आपण याच्यामध्ये भाग घ्यावा. आणि आता बघा, आमच्या भाऊजींनीसुद्धा भाग घेतला आणि त्यांनीसुद्धा आनंद मिळवला ना. आता या वयात नव्वद वर्षाचा माणूस काय करणार आहे? जाऊ शकत नाही बाहेर. बाहेरच्या गोंगाटात आपण सहनच करू शकत नाही तो गोंगाट, ती गर्दी. मुलं आपल्याला गाडीतून घेऊन जात जातात त्यावेळेला आपण जातो आणि घरी आल्यानंतर हुश्श करतो. आनंद घेतलेला असतो पण थकवा थकायला होतं. मग हे घरच्या घरी जर आपल्याला असा आनंद मिळवता येत असेल तर तो आपण घ्यावा. पुरुषांनी त्याच्यात सामील व्हावं आणि त्याचा आनंद मिळवावा. कारण आनंद मिळाला ना तर आपलं मन चांगलं राहणार. मन चांगलं राहिलं तर शरीर चांगलं राहणार. आणि आपल्याला आता काय हवं आहे की आनंदात हा वानप्रस्थाश्रम घालवायचा आहे, हेच हवं आहे ना आपल्याला. तर त्यामुळे या गप्पाटप्पाचा विषय काय होता की सगळ्यांनी मिळून छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळवावा. धन्यवाद.